प्रवासामध्ये नेण्यासाठी तसेच मुलांच्या टिफिनमध्ये आणि नाश्त्यासाठी बनवले जाणारे हे मेथीचे पराठे आणि तुम्ही इथं बघू शकता कसे ते मऊसूद झालेले आहेत. तर मऊसूद असे पराठे कसे बनवायचे यासाठी लागणाऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. पराठे बनवण्यासाठी इथे मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून एक बाऊल मेथी मी इथं घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला इतर मसाले टाकायचा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे लाल चटणी टाकायची आहे, जी आपण रोजच्या स्वयंपाकात वापरतो तीच लाल चटणी इथे मी 1 चमचा घेतलेली आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसालाही इथे मी घेतलेला आहे. आणि आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर घ्यायची आहे ज्याने रंग येतो आणि 1 चमचा आपल्याला लसणाची पेस्ट घ्यायची आहे. आणि आता हे सगळे पदार्थ आपल्याला पाणी घालून हळूहळू मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता त्याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा इथं बनवून तयार झालेला आहे. आता त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा हा गोळा व्यवस्थित मर्दून घ्यायचा आहे. ही स्टेप फार महत्त्वाची आहे, त्यामुळेच आपले पराठे हे मऊसूद होणार आहे. तुम्ही तेल लावून छानपैकी मर्दून घेतले की पराठे हे मऊसूद होतातच. तर आता 10 मिनिटं हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर पीठ आपल्याला उघडून याचे आता गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर 7 ते 8 गोळे व्यवस्थित बनवून तयार होतात मध्यम आकाराचे. आणि या सगळ्या गोळ्यांना आता आपल्याला पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे गोळे एकमेकाला चिकटणार नाही आणि लाटतानाही आपल्या हाताला पीठ चिकटत नाही. यासाठी या गोळ्यांना आधीच आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, त्यामुळे गोळे लाटण्यास आपल्याला सोपे जाते. तर इथे मी आता पराठे लाटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मध्यम आकाराचे पराठे मी इथे लाटलेले आहेत. तर याच प्रकारे इतर पराठेही मी आता लाटून घेत आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही एकदम पराठे लाटले तरीही चालू शकतात आणि त्यानंतर भाजले तरीही चालू शकतात. तर या पद्धतीवर मी इथं पराठे लाटून घेतलेला आहे. आता आपण हे पराठे दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेऊयात. तर दोन्ही बाजूला अर्धा चमचा तेल लावून पराठे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर इथे तुपाचा वापर करायचा असेल तरीही चालेल, त्यानेही छान टेस्ट येते पराठ्यांना.
आता इथे आपला पराठा भाजून तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा पराठा भाजून इथं तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इतर पराठेही मी इथे आता भाजून घेत आहे. बऱ्याचदा नाश्त्यामध्ये पराठा हा खूप छान पदार्थ आहे. तर डिनरसाठी किंवा लंचसाठी कोणत्याही वेळेला तुम्ही हे पराठे बनवू शकता. मुलांना तर टिफिनमध्ये द्यायला खूपच छान पदार्थ आहे. तर सगळ्यांच्या आवडीचे हे असे पराठे इथे आता मी भाजून तयार करत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तुम्ही नक्की मला सांगा आणि या पद्धतीने तुम्ही पराठे बनवून बघा. तुमचे पराठेही नक्कीच मौसूद आणि छान असे टेस्टी बनून तयार होतील. बऱ्याचदा आपण इथे मिरचीचा वापर करतो, पण मी इथे मिरची न वापरता लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तर तुम्हीही लाल तिखट वापरून थोड्याशा वेगळ्या चवीचे हे पराठे बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्ही इथं बघू शकता पराठा आपला किती मौसूद बनून तयार झालेला आहे. तर मी सांगितलेल्या या सगळ्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि असाच चविष्ट पराठा तुम्हीही बनवा. रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील. तर अशाच नवनवीन चवी तुम्हीही घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.